नमस्कार, मी मारुती कदम. तुम्ही पाहताय News Marathi twenty four. आम्ही आलो आहोत गडहिंग्लज विभागामध्ये आणि माझ्यासोबत आहे इथले मतदार. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार सर.
जय महाराष्ट्र. मी वैभव ठोंबरे, युवासेना गडहिंग्लज तालुका प्रमुख.
हं, हं. हं.
आता आपल्याला चाललेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपले संजय दादा मंडलिक साहेब हे उभारले आहेत.
हं. हं.
त्यानंतर आपलं गडी म्हटला तर संजय दादांनी भरपूर कामं केलेली आहेत.
हं, हं, हं.
आपले म्हटलं तर हायमास, त्यानंतर आपलं नदी घाट, त्यानंतर पेय योजना, त्यानंतर आपलं संकेश्वर ते बांदा हायवे, अहिल्याबाई होळकर स्मारक अशी भरपूर कामे केली आहेत.
हं. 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 हं, हं. हं. हं.
त्यानंतर म्हटलं तर अजून भरपूर कामे ह्या निवडणूक झाल्यानंतर वरनं कामं येणार आणि वरती आपल्याला मोदी साहेब पाहिजे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे आपलं धनुष्यबाण हे चिन्ह लक्षात ठेवून येत्या सात तारखेला संजय मंडलिक साहेबांना धनुष्यबाण चिन्ह हे बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा.
हं, हं. ठीक आहे. तर आपण अशा इथल्या मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. कॅमेरामॅन तनुजा कदम सर, मी Maruti Kadam, News Marathi twenty four.